यानंतर या ठिकाणी नाशिकहून आलेले कवी टी कुमार धनविजय, खऱ्या अर्थाने आपण श्रद्धांजलीच्या समारोपाकडे चाललो होतो, परंतु ते देखील ज्येष्ठ कवी आहेत आणि म्हणून त्यांनी देखील या ठिकाणी त्यांचं नाव इकडे दिल्यामुळे आपल्याला त्यांचं श्रद्धांजली टाळता येणार नाही आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या वतीने देखील ते श्रद्धांजली समर्पित करत आहेत. यानंतर शेवटची एक ज्येष्ठ असे अण्णासाहेबजी रोकडे हे देखील आपली श्रद्धांजली समर्पित करतील.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज ज्यांच्या सांत्वन सोहळ्याला, पुण्यानुमोदन सोहळ्याला आपण जमलेलो आहोत, त्या दिनकर दादांना माझ्यातर्फे श्रद्धांजली अर्पण करतो. आज आपण इथे ज्येष्ठ श्रेष्ठ आणि आमचे गुरु आहेत समोर, त्यांना मी त्रिवार पंचांग प्रणाम करतो. इथे ज्येष्ठ श्रेष्ठ आणि सर्व कलावंत प्रेमी इथे जमलेले आहेत, कारण आज या शिंदेशाहीवर फार मोठी शोककळा पसरली, त्याचं सांत्वन करायसाठी हे सगळेच्या सगळे आपण इथे जमलेलो आहोत. त्या जगामध्ये जन्मासारखं सुख नाही आणि मृत्यूसारखं दुःख नाही. हे जरी अनित्य असलं, हे जरी सत्य असलं तरी तथागत बुद्धांच्या वाटेवरती याला आपण सांत्वन करून स्वतःचा परिवार व त्या दुःखाला सारण्यासाठी तथागत बुद्धांचे हे वचनं आपल्या उपयोगात पडतात. काही झालं तरी ही पोकळी न भरणारी आहे, कधी भरून निघू शकत नाही. आपण किती काही भरून काढली तरी ती पोकळी न भरणारी आहे, कारण की या घराणेशाहीनी या भारतात तरी घराणेशाही म्हणजे साबरी घराणेशाही आहे, साबळे घराणेशाही आहे, पाठणकर घराणेशाही आहे, तशीच शिंदेशाही देखील हे घराणेशाही आहे. पण या सर्व घराणेशाहीमध्ये हे शिंदेशाही अजरामर आहे आणि सर्वात श्रेष्ठ आहे, कारण यांच्या चारही पिढ्या चारही पिढ्या ह्या आजही प्रल्हाददादाच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या समाजाचं प्रबोधन करीत आहे. तर या या शिंदे परिवारांचं माझ्यावर फार मोठं उपकार आहे. माझ्यावरच नाही, या देशावर आहे, देशावरच नाही जगावर आहे. बाबासाहेब याच शिंदे घराण्यानी जगामध्ये पेरलेला आहे, त्यांचे विचार पेरलेले आहे, त्यांचा आवाज आनंददादा असो, मिलिंददादा असो, दिनकर दादा होते, चंद्रकांत दादा होते, हे सगळे घराणे हे हे एक घराणेशाहीची फार मोठी देणगी आहे दादाची. हाल अपष्टामध्ये दादांनी दिवस काढून इथपर्यंत आलेत, हे त्यांच्यासाठी या समाजाचं मोठं एक भूषण आहे. मी जास्त वेळ घेत नाही. मी पुन्हा मी या शिंदेशाहीला नमन करतो. आणखी दिनदन दिनकर दादाला देखील माझ्या या दोन शब्दातून श्रद्धांजली वाहतो. नमो बुद्धाय, जय भीम.